Welcome to Pravina Nitin Vibes.
Welcome to Pravina Nitin Vibes.
नमस्कार, मी प्रवीणा, प्रवीणा नितीन मोहिते. कोणी न्यू व्ह्युअर्स पाहत असतील तर हाय, तुम्हा सर्वांचं आमच्या या चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. आज आम्ही जातो आहे श्री क्षेत्र तेर येथे संत गोरोबा काका यांचं दर्शन घेण्यासाठी. तर चला, तर अशा प्रकारे आपण तेरमध्ये पोहोचलेलो आहे आणि आता आपण इथला परिसर आणि खूप काही गोष्टी पाहणार आहोत. तर चला मग मंदिरामध्ये आपण प्रवेश करतोय. तुम्ही पाहू शकता मंदिराचे हे द पाषाणाचे दगड, हे दरवाजे, या भिंती आणि हे सर्व वातावरण हे पाहून तुम्ही तर्क लावला असेल की बांधकाम खूप जुनं आहे, खूप वर्षा अगोदर हे बांधकाम केलेलं होतं. पण आता इथेही नवीन बांधकाम चालू आहे, जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. हे काम पूर्ण व्हायला दोन ते तीन वर्ष लागतील. त्यानंतर श्री संत गोरोबा काका यांच्या मंदिराचा पूर्णपणे कायापालट होईल. तर चला आपण आता दर्शन घेऊया. महाकालेश्वर मंदिरातूनच इथूनच दर्शनाला सुरुवात होते. आपण दर्शन घेऊया, चला. इथे आल्यानंतर मन एकदम शांत होतं, खूप छान वाटतं दर्शन घेतल्यानंतर. इथे कंटिन्यू ओम नमः शिवाय या मंत्राचा जप चालू असतो. तर छान वाटतं, एकदम रिलॅक्स फील होतं.
तुम्हाला माहिती आहे का, उज्जैन जे आहे ना, ते पण तिथे पण हेच मंदिर आहे, महाकालेश्वर मंदिर. ओम दर्शन करून घ्या.
महाकालेश्वराचं दर्शन घेऊन आता आपण पुढे निघतोय. या वेने आपण डिरेक्टली संत गोरोबा काका यांच्या मंदिरामध्ये प्रवेश करू. इथून जातानाच माझ्या लक्षात आलं की आम्ही लहान असताना इथे यायचो एकादशीला वगैरे आजीसोबत, तेव्हा खूप गर्दी असायची. एकादशीला अशी इथे गर्दी असते, पण आज नव्हती, शांत वातावरण होतं. हे नीलकंठेश्वर महादेव मंदिर. तर चला आता आपण जाऊया संत गोरोबा काका मंदिरामध्ये. आपण प्रवेश केलेला आहे, तर दर्शन घेऊया, चला.
दर्शन घेऊन आम्ही प्रसाद घेण्यासाठी बाहेर आलो. इथूनच आपण आता तेरणा नदीकडे पण जाणार आहोत. चला.
तेरणा तेरणा नदी, तेरणा रिव्हर.
हाय ते नदी ते
श्री संत गोरोबा काकाच्या पायथ्याशी वाहते ही नदी.
आणि लय मोठी आहे ही नदी.
मंदिराच्या पाठीमागून नदी वाहते.
बाबा बाबा म्हणून घ्या.
हे श्री संत गोरोबा काका मंदिर. हे छोटंसं नीलकंठेश्वर महादेव मंदिर तिथे पण आहे. तुम्ही पुढे गेले
मंदिर.
मंदिर.
बाळकट महादेव चला खाली बाळू ह्या महादेवाच्या पिंडी दर्शन घ्यायला.
अच्छा,
सात पिंडी आहेत. दोन तीन चार पाच सहा असायला पाहिजे.
इथे
हा सात पिंडी.
ओम नमः शिवाय.
दर्शन घेऊन श्री संत गोरोबा काका आणि महाकालेश्वर महादेव मंदिराचं दर्शन घेऊन आपण बाहेर चाललेलो आहोत.
आणि अशा प्रकारे आम्ही दर्शन घेऊन आता घरी निघतोय.
आई आई खाली.
हम्म? हम्म?
Two hours later.
म्याव म्याव.
तुमचा आवाज ऐकून तर मामा.
आजी मंदिर. आजी मंदिर.
मांजर दूध प्यायचं म्हणतंय ग मांजर.